करूया. तर मी होस्ट क्लबतर्फे दीपकभाई अचलारे जे आमचे सिनियर रोटरीयन आहेत त्यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं आणि आपले जे अतिथी आहेत महेशजी कोटबागी यांचा सत्कार करावा.
यानंतर रोटरियन दीपकजी आचलारे सरांना पुन्हा एकदा विनंती आहे, त्यांनी आजचे प्रमुख अतिथी ऑनरेबल रोटरियन प्रवीण कुमारजी स्वामी यांचाही आदरातिथ्य करावं. दोन्ही प्रमुख अतिथींचं पंढरी नगरीत मनपूर्वक स्वागत.
यानंतर मी रोटरीयन राजेंद्र केसकर यांना विनंती करतो त्यांनी समोर येऊ. यानंतर मी रोटरीयन राजेंद्र केसकर यांना विनंती करतो त्यांनी डी जी डॉक्टर सुरेशजी साबू यांचा सत्कार करावा.
त्यांनी पण मंचावर यावं. आदरणीय रोटरियन मिसेस साबू मॅमनाही विनंती आहे.
यानंतर Rotarian S R G Joshi sir यांना विनंती करते की त्यांनी D G Rotarian Sudhirji Lature sir आणि संगीता मॅम यांचं आदरातिथ्य करावं.
यानंतर मी किशोरजी हेमते यांना विनंती करतो, त्यांनी D L F P D G doctor Omprakash Motipole यांचा सन्मान करावा.
यानंतर रोटरियन जयंतजी हरिदास सर यांना मी विनंती करते की आपले फोरम लीडर रोटेरियन लितेशजी शहा यांचं आदरातिथ्य करावं. यानंतर रोटरियन संभाजी पातोडे सरांना मी विनंती करते की त्यांनी आपले कन्व्हिनियर रोटेरियन डॉक्टर कैलासजी करंडे सरांचा आदरातिथ्य करावं आणि त्याचबरोबर निशा मॅमनाही विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. मिसेस निशा करंडे मॅडम.
यानंतर यानंतर मी आमचे जे सिनियर रोटरी आहेत दीपकभाई असलारे यांना विनंती करतो त्यांनी आपले जे पीडीजी गॅलेक्सी इथे आहे उपस्थित त्यांचाही सन्मान करावा. सर्वप्रथम मी पीडीजी डॉक्टर राजीव प्रधान यांना बोल समोर मंचासमोर बोलवतो, त्यांचा सत्कार आमचे सिनियर रोटरियन दीपकजी असलारे यांनी करावा. यानंतर पीडीजी इस्माईल भाई पटेल यांनाही मी मंचासमोर बोलवतो. दीपकभाई असलारे यांनी पीडीजी इस्माईल भाई पटेल चालेल. यानंतर P D G mister and Missus Kishore Pawde हे पण इथं उपस्थित आहेत, त्या दोघांनाही मी मंचासमोर बोलवतो. Kishorji Pawde, mister and Missus. यानंतर पीडीजी शिरीषजी रायते यांना मी विनंती करतो त्यांनी मंचासमोर यावं. यानंतर मी विनंती करतो पीडीजी मोहनजी देशपांडे यांनीही मंचासमोर यावं. मोहनजी देशपांडे. यानंतर मी विनंती करतो पीडीजी डॉक्टर दीपकजी पोफळे आणि सुचेता मॅडम त्यांनीही मंचासमोर यावं.
यानंतर पी डी जी हरीशजी मोटवानी यांनाही विनंती करतो, त्यांनी मंचासमोर यावं. यानंतर I P D G Swati madam यांनाही विनंती करतो, त्यांनी मंचासमोर यावं. आणि डी जी एन जयेशभाई पटेल यांनाही मी विनंती करतो, त्यांनी मंचासमोर यावं.
वर्ष सव्वीस, इस्माईल भाई, इस्माईल भाई, वर्ष सव्वीस सत्तावीस साठी ही टीम सगळी मिळून पंचवीस सव्वीस ला पण काम करेल, सव्वीस सत्तावीस ला काम करेल. आपल्या Rotary district three one three two ला एक वेगळी उंची गाठून देईल. धन्यवाद.